आजीबा, बारीक आवाज करा. आजीबाईचा बटवा, बटवा आजीबाईंचा इथे लावतात कमरेला. अंगठी खोटी असेल, सोन्याची असेल, कुठली पण असेल अंगठी. बांगडी. अगं बया बया बया.
आपल्या गावचा हाय बैल जोडा.
सांगू का? लेडीज घड्याळ, लेडीज घड्याळ, शंभर रुपयाची नोट, दहा रुपयाचा डॉलर. साथीदार युथ फाउंडेशन आयोजित खास माता भगिनीसाठी खेळ रंगला पैठणीचा, अर्थात होम मिनिस्टर सौभाग्यवती दोन हजार चोवीस. कोल्हापुरी चप्पल, पाचशे रुपयाची नोट. वेळ संपली, बंद करा, वेळ संपली. चला चला.